लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या पुण्यतिथीनिमित्त मिरजेत अभिवादन आपल्या शाहिरीतून अन्यायाच्या विरोधात पेटून उठणारी माणसे उभी करणाऱ्या माणसाच्या जीवनाचे चित्रण आपल्या समाजासमोर उभे करणाऱ्या लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या छापन्नाव्या पुण्यतिथीनिमित्त मिरजेत त्यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले यावेळी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आठवले पक्षाचे नेते आणि माजी सभापती अशोक कांबळे लोकशाही राण्णाभाऊ साठे पुतळा समितीचे अध्यक्ष भीमराव बेंगलोरे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा दक्षता समितीचे अध्यक्ष प्राध्यापक अभिजित आठवले राष्ट्रवादीच्या महिला अल्पसंख्याक विभागाच्या जिल्हा अध्यक्ष वंदना चंदनशिवे जुबेदा मुजावर कौसर संदी नजमा मोमीन अश्विनी उपाध्ये प्राध्यापक अविनाश जकाते भास्कर बापू जगताप शशिकांत कांबळे विजय कांबळे सर प्रभाकर नाईक नितीश वाघमारे आनंद हातेकर राम कांबळे सागर दरबारे प्रमोद वायदंडे शबीर चिवेलकर संजय कांबळे का गौतम प्रज्ञा सूर्य रसिक जकाते प्रमोद माने अजित परीट यांच्यासहित असंख्य पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होत उपस्थित होते माझी मैना गावाकडे राहिली माझ्या जीवाची होती या कायली ही त्यांची गाजलेली लावणी होती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या निधनानंतरचे त्यांचे कवन जग बदल घालून निघावं माझं सांगून गेले भीमराव प्रसिद्ध झाले फकिरा माकडीची माळ मास्तर गुलाम भूताचा माळ वारणेचा वाघ या त्यांच्या गाजलेल्या कादंबऱ्या पंचेचाळीस कादंबऱ्या एकशे पन्नास कथा तीन नाटके अकरा लोकनाट्ये सात चित्रपटकथा आणि असंख्य लावणी पोवाडे असे त्यांचे साहित्य प्रसिद्ध झाले पकिरा कादंबरीच्या सोळा आवृत्त्या निघून ती आंतरराष्ट्रीय स्तरावर मान्यता प्राप्त झाली जगातील आणि भारतातील सत्तावीस भाषांमध्ये अण्णांच्या साहित्याचे भाषांतर झाले या साहित्याचा संशोधनात्मक अभ्यास करताना दिसतात संयुक्त महाराष्ट्र चळवळ लोकमानसात रुजवण्याचे काम शाहीर अण्णाभाऊ साठे यांनी केले महाराष्ट्र तसेच सीमा भागातील अनेक ठिकाणी शाहिरांनी आपल्या लालबावटा कला पथकाचे कार्यक्रम सादर केले अशा महान व्यक्तिमत्वास भारतरत्न पुरस्काराने सन्मानित करण्यात यावे अशी मागणी करण्यात आली आहे जानी या महाराष्ट्र राज्यामध्ये नसून आपल्या देशाच्या बाहेर देशामध्ये सुद्धा चळवळ केली कामगारांचा लढा उभा केला घरावरती तुळशीपत्र ठेवून समाजाला एक नवीन दिशा दाखवण्याचं त्यांनी या ठिकाणी कामगिरी बसवली थोर महापुरुष साहित्यरत्न लोकशाही अण्णाभाऊ साठे यांनी पवारातून शायरीतून मनोरंजनाचे समाजाचं परिवर्तन करत जो अज्ञान समाज होता त्यांना सुज्ञान करण्याचं सातत्याने त्यांचा प्रयत्न होता तळागाळातील कष्टकरी शेतकरी जो मजूर जो घाणीबरोबर संघर्ष करतोय त्या कामगारांना सुद्धा एकत्र करण्याचं या ठिकाणी त्यांनी काम केलेलं आहे या महाराष्ट्रात नसून अखंड देशावर अण्णाभावसाठी उपकार आहे म्हणून आदरणीय केंद्रीय मंत्री रामदासजी आठवले साहेबांना सांगली जिल्ह्यातून लाखो नागरिकांचं एक सगळं आपणी पत्र देऊया अन्नाभाऊ साठेंना भारत रत्न मिळाला पाहिजे जी मागणी करूया जर मिळत नसतील तर सर्व समाज अन्नाभाऊ साठेच्या जयंती निमित्त का विना रस्त्यावर उतरून आपणी मागणी करणं गरजेचं आहे आणि तो आपण भीक मागत नाही तो अधिकार आहे तो हक्क आहे अन्नाभाऊंनी घरावर तुळशपत्र ठेवून समाजाचं परिवर्तन केले संयुक्त महाराष्ट्राच्या लढायला तिने उभे केला अखंड महाराष्ट्रासाठी संघर्ष केला आणि त्या अण्णाभावांना जर तुम्ही नाकारत असला तर आम्ही निश्चितच आज महानिर्वाण दिना लिमित्त काविना मी आवाहन करू इच्छितो की रस्त्यावर उतरून आपण ही भारतरत्न या ठिकाणी अण्णाभावांना मिळावं असे आपण सातत्यानं सगळ्यांनी प्रयत्न करूया